काहीहीVideo…बिग बॉसवर केस करणार म्हणणाऱ्या सोशल मीडिया स्टारला जान्हवी किल्लेकरने सुनावलं, म्हणाली, बिग बॉसने मुंबईला येण्याचा खर्च दिला नाही. सोशल मीडिया स्टारचा आरोप. जान्हवी किल्लेकर व्हिडिओवर कमेंट करत म्हणाली, Bigg Boss Marathi season six. Bigg Boss मराठीच्या सहाव्या सीझनची अकरा जानेवारीपासून दणक्यात सुरुवात झालेली आहे. यंदा घरात एकूण सतरा स्पर्धकांनी एंट्री घेतली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून याच संदर्भातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. जवळपास साडेतीन लाख फॉलोअर्स असलेला सोशल मीडिया स्टार महेश मोटेने बिग बॉसवर मी केस करणार असा दावा करणारा व्हिडिओ शेअर केला आहे. मला मीटिंगसाठी मुंबईला बोलावलं, पण येण्या-जाण्याचा खर्च दिला नाही. साधारण दीड महिना सिलेक्शन झालंय की नाही याचा रिझल्ट सांगितला नाही, असा दावा महेश मोटेने या व्हिडिओमध्ये केला आहे. दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये मी त्याने मी लवकरच पत्रकार परिषद घेईन असंही म्हटलं आहे. महेश मोटेचा या व्हायरल व्हिडिओवर अभिनेत्री व बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील स्पर्धक जान्हवी किल्लेकरने कमेंट करत हा काय मूर्खपणा आहे, काहीही व्हिडिओ बनवायचा असा सवाल त्याला केला आहे. जान्हवी नेमकं काय म्हणाली आणि तिच्या कमेंटला या सोशल मीडिया स्टारने काय उत्तर दिलं सविस्तरपणे जाणून घेऊयात. महेश मोटेचा दावा आहे की, मी बिग बॉस मराठीवर केस करणार आहे, मला घेतलं नाही म्हणून. नाहीतर त्यांनी मला स्वतःहून मेल केला होता. नंतर मेसेजवर बोलणं झालं. त्यांनी मला मुंबईला बोलावलं. मी मीटिंगसाठी मुंबईला गेलो. तिथे येण्याचा जाण्याचा खर्च मला दिला नव्हता. तिथे दोन अडीच तास मीटिंग झाली. इतकं करूनही त्याने मला दीड ते पावणे दोन महिने भ्रमात ठेवलं. सिलेक्शन होणार की नाही मला माहीत नव्हतं. सिलेक्शन झालं नाही त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. पण मला मुंबईत येण्यासाठी जो खर्च लागला तो खर्च मला द्या, असं महेश मोटेने या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. या व्हिडिओवर कमेंट करत जान्हवी किल्लेकर म्हणत म्हणते, हा काय मूर्खपणा आहे. आपण एखाद्या जॉबच्या इंटरव्ह्यूला जातो आणि चुकून कदाचित रिजेक्ट होतो, तेव्हा आपण समोरच्या कंपनीकडे यायचे जायचे पैसे मागतो का? काय दादा तुम्ही काहीही व्हिडिओ बनवायचा. जवळपास तीनशे चारशे लोकांचे इंटरव्ह्यू होतात. जान्हवीच्या कमेंटला महेश रिप्लाय देत म्हणतो, बिग बॉस हा जॉबचा इंटरव्ह्यू कसा असू शकतो? ताई तुम्ही कॉल रेकॉर्डिंग ऐका. मी फेमस आहे म्हणून त्याने मला विचारलं होतं. ती एक क्रिएटिव्ह मीटिंग होती ना की ती इंटरव्ह्यू किंवा ऑडिशन मीटिंग झाल्यावरही त्याने मला रिझल्ट सांगितला नव्हता. बिग बॉसला माझी गरज होती म्हणून त्यांनी स्वतःहून मला मेसेज केला होता. बाकी ताई, तुम्ही माझी आजची प्रेस कॉन्फरन्स बघा, त्याच्यामध्ये मी डिटेल गोष्टी सांगेन. मित्रांनो, कास्टिंग डायरेक्टर संघ कॉल रेकॉर्डिंग झाली होती, त्याचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. त्याचा व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.